नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी आशा करते तुम्ही सगळे एकदम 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 टकाटक असाल. मी सुद्धा मस्त आहे. तर मैत्रिणींनो, आज आहे संडे. तर आज आहे ना बबडूच्या पप्पांना सुट्टी, आज बबडूला सुद्धा सुट्टी. तर विचार केला की जरा आंघोळ वगैरे करूया, रेडी होऊया आणि नंतरच कामाला सुरुवात करूया. तर रोज कसं आंघोळीच्या अगोदरच भरपूर सारी कामे मी उरकते, कारण कसं सकाळी विहानच्या पप्पांना आंघोळ वगैरे करायची असते, लवकर ऑफिसला जायचं असतं, म्हणून मग मी काही त्यांच्यामध्ये लुडबुड करायला जात नाही. मग तोपर्यंत मी माझी सर्व कामे जी आहेत ना ती उरकून घेते. पण आज म्हटलं संडे आहे तर आपण आंघोळ वगैरे करून घेऊया आणि नंतरच कामाला सुरुवात करूया. म्हणून मग आता मस्तपैकी रेडी होते आणि नंतर किचनमध्ये जाऊन ना नाश्ता बनवायला घेते. तर आज आहे ना मी तुमच्यासोबत चटणी जी आपण डोशासोबत करतो ना तर त्याची रेसिपी शेअर करणार आहे. म्हणजे मी कशी करते ते तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यासोबतच मी आज Kolambicha rassa बनवणार आहे. तर कोलंबीच्या रस्स्याची रेसिपीसुद्धा आज शेअर करणार आहे. चला तर मग आपण आहे ना आजच्या व्हिडिओला कुठलंच टाईम न घालवता सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी किचनमध्ये येऊन ना जे पीठ जे डोशाचं होतं ते मिक्स करायला घेतलं, कारण डोस्याची रेसिपी टाकायची तर आदल्या दिवशीपासून त्याचं शूट करायला लागेल. तर मग मी तुम्हाला पुन्हा कधीतरी ती व्हिडिओ शेअर करेनच, पण आज मी डोशासोबत जे आपण इडलीसोबत डोशासोबत जी चटणी करतो त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर एकीकडे मी काय करते आता डोसा करायला घेते, म्हणजे एकीकडे डोसे पण होतील आणि त्याच्यानंतर मी चटणीसुद्धा करायला घेते, कारण विहानचे पप्पा विहानचा काका सगळे उठले होते आणि सकाळी सकाळी नाश्ता नाही मिळाला ना तर त्यांना जमतच नाही, त्याच्यामुळे सकाळी नाश्ता हा प्रॉपर लागतो दोघांना पण. तर मग मी विचार केला की फटाफट आता डोसे करून घेते आणि नंतर त्यांना फटाफट देता येईल, कारण व्हिडिओच्या नादात सगळं आता इकडे तिकडे व्हायचं. म्हणून मग एकीकडे डोसा करायला घेतला आणि मग दुसरीकडे चटणी करायला घेतली. किचनमध्ये ना काय पण काम करत असो, यांची मस्ती मध्ये मध्ये सुरूच असते. मध्ये मध्ये येणार, मध्ये मध्ये लुडबुड करणार, मध्ये मध्ये जोक मारणार, या गोष्टी हे सतत करतच असतात. आणि त्यांचं बघून बघून आहे ना आता विहान पण शिकलाय मध्ये मध्ये येणं, मध्ये मध्ये मला त्रास देणं किचनमध्ये. तर चालायचंच हे सगळं. तर आता आहे ना मी खोबरं घेते एकीकडे आणि खोबरंसुद्धा कट करून घेते. म्हणजे एकीकडे डोसा मी शिजत ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि लसूण सोलणार, खोबरं वगैरे कट करून ठेवणार, या गोष्टी मी सतत दुसरं काम करतानाच करते, सेपरेट त्याला वेळ द्यायला लागत नाही म्हणजे. तर लगेच ना आता आपण चटणी करायला घेऊया. तर चटणीसाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना खोबरं कट करून घेतलेलं आहे, ओलं खोबरं, आणि लसूणाच्या काही पाकळ्या आहेत आणि कोथिंबीर आणि मिरची आणि मीठ टाकते आणि त्यात थोडंसं पाणी ॲड करते आणि ह्याची मी पेस्ट करून घेणार आहे. तुम्ही आहे ना याच्यामध्ये शेंगदाणे भाजूनसुद्धा टाकू शकता आणि चण्याची डाळसुद्धा टाकू शकता.
हे मी पण टाकते, पण आज काय आहे दुपारी नॉनव्हेज करायचं आहे म्हणून म्हटलं जर चटणी राहिली तर ती नॉनव्हेजमध्ये मिक्स करता येईल, फुकट जायला नको म्हणून मग मी काय या गोष्टी टाकलेल्या नाही आहेत. पण जर तुम्ही या गोष्टी जर टाकल्यात ना तर खूप मस्त होतं. मी नेहमी टाकते पण आज टाकलेलं नाही आहे. सो तुम्ही याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकायचे आहेत आणि चण्याची डाळसुद्धा टाकायची आहे. चण्याची डाळ नसतील तर चणे आपले भाजलेले जे आपण खातो ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर इथे मी तडक्यासाठी कढई घेतलेली आहे एक, आणि कढईमध्ये आहे ना थोडंसं तेल टाकलं, थोडीशी मोहरी टाकली, मोहरी तडतडली की जिरं टाकलं, मग कढीपत्ता टाकला आणि त्याच्यानंतर हे जे वाटण केलेलं होतं ना ते सुद्धा याच्यामध्ये टाकून दिलं. इथे चटणी आपली खायसाठी एकदम रेडी आहे. आता यानंतर आहे ना मी मिस्टरांसाठी मस्त असे डोसे बनवले होते हार्ट शेपमध्ये. विचार केला की खूप छान अशी रिॲक्शन देतील, पण त्यांनी काय रिॲक्शन दिली ती तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघा. मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक आहे ना खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते.
तो पथकवाले आलेले आहेत आमच्याकडे.
आणि इथे चिल्लर पार्टी आली होती विहानसोबत खेळायला, तर त्यांचीसुद्धा लुकबुक चालू होती, तर त्यांनासुद्धा मी डोसा वगैरे खायला दिला होता. तर त्यांना विचारूया आता कसं वाटलं ते डोसा.
डोसा आवडला नक्षू? आवडला ना तुम्हाला?
आवडला.
तुम्हाला एवढी स्पेशल ट्रीट दिली, काय रिॲक्शन? बाबा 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 बाबा, अशी रिॲक्शन कुठलाच नवरा देत नसेल.
हा हा मी काय काय लावलं माझं?
<laughs> आज तुमच्यावरच फोकस ठेवतो ना मग, दिवसभर नसताना रोज आज तुमच्यावर फोकस पूर्ण.
जा. मला किती काम आहे आज बघ.
काय काम आहे?
हा,
काय काम आहे?
भाजी आणायला लागेल. नंतर बाईकचा कवर लावायला जायचे पावसाळ्यातला.
बाईकचा फोर व्हीलरचा कवर लावायचा.
नंतर फोर व्हीलर घेऊन जायचे, तिचं काम करायचे.
नाही बघ, हा चोर बघा, हा चोर बघा, हा चोर बघा. खा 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 खा, मागून खा ना. मला डिश हलायला कशी लागली अचानक मांडीवरची? हा काय काय बजेट आणलं काय? चल गाडी चालवायची आहे, नको जाऊ आता, चल उतर उतर. मग ती दादा चालवते, जरा थांबले तुला आधी. चल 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 चल, गाडी चालू, चल. आम्ही चालू मग गाडी, तुला नको आहे? पंप चालू. मी बोंबील का ना आणले?
बोंबील नव्हते रे, चांगले नव्हते बोंबील.
काय फक्त कोलंबी
हो.
चालतंय मग काय आता बनवते. या मग एक राऊंड मारून त्याला पाहिजे तर.
त्या टिक्काला.
नको टिक्का, इथूनच मारून या ना राऊंड. कशा टिक्का खेळतोय तो आता इथे.
बाय लवकर ये, जास्त लांब नको जाऊ.
बाय.
तर अशा प्रकारे बोंबील काही भेटलेले नाही आहेत. तर मी आता कोलंबीचा मस्तपैकी रस्सा बनवते, संडे स्पेशल. तर तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करते मी कसं Kolambicha rassa करते ते. ऑलरेडी केलेली आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये, तर म्हटलं तरी पण आता करते तर तुम्हाला दाखवूया. तर सगळ्यात आधी आपण कोलंबी साफ करून घेऊया, कारण कोलंबी साफ करायची सुद्धा एक ट्रिक आहे, ती सगळ्यांनाच माहीत नसते, म्हणजे खूप जणांना माहीत असते पण कोणाकोणाला माहीत नसते, म्हणून मी दाखवते. तर सगळ्यात आधी हे जे पुढचं डोकं आहे ना ते काढून घ्यायचं, त्याच्यामधला आतमधला जो धागा असतो काळा ना तो काढून घ्यायचा. त्याच्यानंतर खालचे जे पाय असतात ते काढायचे, शेवटचा जो शेपूट असतो तो सुद्धा तोडायचा आणि साल जे आहे ना ते मी तसंच ठेवते नेहमी रस्सा करताना, कारण यालाच चव येते रश्श्याला याच्यामुळेच. तर अशा प्रकारे मी कोलंबी सर्व जी आहे ना ती साफ करून घेते आणि त्याच्यानंतर कालवण करून घेते. तर आता इथे ही जी कोलंबी आहे ना ती मी स्वच्छ पाण्याने आहे ना साफ करून घेतली आहे. आता आपण हिला ना थोडा वेळ मॅरिनेट करून ठेवूया. तर मॅरिनेशनसाठी काय करायचं आहे आपल्याला, थोडीशी हळद आणि एक चमचाभर मसाला टाकते आणि थोडंसं मीठ टाकते आणि हे ना मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि हे ना 10 ते 15 मिनटं मी असंच ठेवून देते. तोपर्यंत वाटणाची तयारी करून घेऊया. तर याच्यामध्ये खोबरं, मिरची, कोथिंबीर आणि लसूण टाकायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर इथे जो लसूण घेतलेला आहे ना तो मी अर्धा याच्यामध्ये टाकणार आहे आणि अर्धा फोडणीला देणार आहे ठेचून. त्यामुळे मी अर्धे जे लसणाच्या पाकळ्या आहेत ते ह्याच्यामध्ये टाकून घेते. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. हा मसाला जो आहे ना तो आपण कुठल्याही रश्श्यामध्ये मच्छीच्या यूज करू शकतो. तर आता काय केले, थोडंसं एका भांड्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि जो लसूण ठेवला होता ना मी अर्धा, तो मी ठेचून घेणार आहे आणि तो सुद्धा याच्यामध्ये टाकून देणार आहे. त्याच्यानंतर कांदा, मिरची या गोष्टी टाकणार आहे आणि ते व्यवस्थित परतून घेणार आहे. कांद्याचा थोडासा कलर चेंज झाल्यानंतर आपण टोमॅटो टाकणार आहोत आणि त्याच्यानंतर हळद, मसाला आणि हा जो मसाला आपण रेडी केला होता ना वाटण, तर ते सुद्धा टाकायचं आहे. आता हळद आणि मसाला आपण अगोदरसुद्धा टाकलेला होता, तर त्या हिशोबाने आपण कमी जास्त करू शकतो. याच्यानंतर मॅरिनेट केलेली कोलंबी आणि थोडंसं चिंचेचा आगळ टाकायचा आहे, चिंचेचा जो का आपण रस बोलतो तो. आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून, म्हणजे जितका आपला रस्सा हवा आहे तितकं पाणी टाकून मग नंतर झाकण देऊन शिजवून घ्यायचं आहे. तर धनी आलेले आहेत घरी आमचे सकाळपासून, आता टाइम भेटले घरात यायला त्यांना. झालं का काम गाडीचं?
थोडं बाकी आहे अजून.
मग आता कधी?
आता पुढच्या रविवारी.
पुढचा रविवार पण फिक्स, पुढचा रविवार पण असाच फिक्स. चांगलं झालं का कोलंबीचं कालवण?
मस्त.
रेसिपी शेअर केले आज. गाडीला कवर घाला, चला चल.
आमच्या हिरोईनला आता आम्ही झाकतोय मस्तपैकी, कारण तिचा वापर तर होत नाही. अशीच असते बिचारी उभी दारामध्ये. मस्त तर चकाचक धुतलेली आहे आणि तिला मस्तपैकी आता पॅक करून ठेवतो.
तर असा होता आजचा हा दिवस. तर आज संडे होता, त्याच्यामुळे म्हणजे विहानच्या पप्पांना जरी सुट्टी असली ना तरी त्यांचं काही ना काही काम असतंच संडेला, कारण आठवड्यातून एक वार भेटतो. तर त्याच्यामुळे गाडीची कामं झाली किंवा शेविंग वगैरे काही करणं झालं तर ह्या सगळ्या गोष्टी येतात. त्यात आठवड्याचा भाजीपाला वगैरे आणायचा असतो, तर या सगळ्या गोष्टी होतात. तर ते घरात खूप कमीच असतात जरी संडे असला तरी. तर असं आहे. आता पण ते बाजारामध्ये गेलेले आहेत, तर रात्रीच्या जेवणासाठी तर काहीतरी घेऊन येतील चिकन वगैरे, आणि आता काहीतरी खायला पण घेऊन येतील नाश्ता, कारण आम्हाला रोज संध्याकाळी नाश्ता लागतो काहीतरी, वडापाव बिडापाव काहीतरी आणतोच आणतो आम्ही. तर आता ते घेऊन येतील येताना. तर आता वाजलेले आहेत 7:30. तर आजचा हा व्लॉग जो आहे तो मी आता इथेच एंड करते. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. Bye bye.